अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. मी आज अशा एका ठिकाणी आलेलो आहे की आपल्यासमोर आज एक सत्यता समोर आणायची आहे आणि कुठेतरी आपल्याला एक अ, जे कुटुंब आहे, हे एक कुटुंब नाही तर माझ्या गावामध्ये किमान असे पन्नास टक्के लाभार्थी वंचित आहेत ह्या योजनेपासून. तर ते सत्य परिस्थिती अगोदर आपल्यासमोर दाखवणार आहे आणि त्याच्यानंतरच मी बोलणार आहे. चला तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे अ, एक असं कुटुंब आहे ज्या ठिकाणी अ, ज्यांचं ऑपरेशन झालेलं आहे आणि अ, खऱ्या अर्थाने त्यांना आज ऑपरेशन झाल्यावर त्यांना गोळी औषध आणण्यासाठी पैसे देखील नसतात आणि अ, ट्रीटमेंट वेळेवर मिळावी म्हणून त्या उद्देशाने कुठेतरी ती श्रावणबाळ योजनेची पगार याच्यावरती त्यांची उपजीविका भागते आणि त्या संदर्भात आज गेली बरेच दिवस झाले की त्यांना पगार भेटलेली नाही आहे. आणि अशा ही एक व्यक्ती नाही आहे तर अशा अनेक व्यक्ती आहेत जे आजपर्यंत गावामध्ये माझ्या मते निम्मे लोक, प शंभरमधून पन्नास लोकांना अशा अ, पगारीचा लाभ मिळालेला नाही. तर बापू, किती दिवस झाले तुम्हाला पगार नाही?
चार महिने झाले.
चार महिने झालं,
हं.
म्हणजे दिवाळीपासून पगार यांना नाही आहे आणि दिवाळीपासून पगार यांचा बंद झालेला आहे. आणि बऱ्याच वेळेला महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये जाऊन जाऊन त्यांनी चेक करून सुद्धा तिथे पगार आ- त्यांची जमा झालेली नाही आहे. तर तुम्ही बँकेत गेलते का?
हो.
काय म्हणले मॅनेजर?
पगार चालला नाही म्हणतात.
हां, मग के वाय सी वगैरे करून घेतली का?
हो हो. के वाय सी चार बऱ्या पाच बऱ्या केली.
हां, तर काय म्हणणं आहे त्या अधिकाऱ्यांचं नेमकं?
हो. काय नाही म्हणजे आता तुमचं कंप्लीट झालं म्हणजे आमच्याकडे यायची गरज नाही.
हां हां,
हो.
काकूंची पण पगार नाही आली.
नाही आली.
मग आता सध्या कसं भागत आहे? मग गोळ्या औषधाचं आणले का नाही गोळ्या?
काय अडचण असेल सगळं, म्हणजे काहीच काय उपलब्ध नाही सुविधा.
मग गोळ्या नाहीत म्हणायच्या सध्या.
गोळ्या नाही, दवा नाही, काय नाही.
मग सगळे ह्याच पगारावर येते. हां,
हो हो.
तर ह्या ठिकाणी ते त्यांचं घर आहे छोटंसं आणि त्या ठिकाणी ते राहत आहेत आणि त्यांना गेली दिवाळीपासून आत्तापर्यंत पगार नाही आणि त्या पगार नसल्यामुळे आज त्यांना गोळी औषधाला सुद्धा पैसे नाही आहेत. आणि नेहमी अं, बँकेत जाऊन विचारपूस करून सुद्धा आता चार पाच वेळेला के वाय सी केलेली आहे. मग पंचायत समितीमध्ये ते तहसीलला जाऊन सुद्धा त्यांनी के वाय सी करून घेतलेली आहे. त्या जे काही पगार वाटप जे अधिकारी आहेत त्यांची सुद्धा भेट घेतलेली आहे.
आधार कार्ड अपडेट केले म्हणायचं.
आधार कार्ड अपडेट केले का?
हो.
बरं. आणि शेती जमीन असं काही नाही आहे.
काही नाही, शेती नाही, जमीन नाही, काही नाही.
शेती नाही, पिती नाही, काय नाही, करून खायचं आहे.
तर त्या ह्या ठिकाणी त्यांच्या पत्नी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
काकू, किती दिवसापासून पगार नाहीये?
हा, दिवाळीपासून पगार नाही.
दिवाळीपासून ना?
हो.
दिवाळी म्हणलं तरी पाच सहा महिने झाले असतील म्हणायचं.
हो हो हो.
हो.
मग पाच सहा महिने झाले, आता कसं चालवताय मग <clears throat> घर प्रपंच कसा कसा आता चालू आहे सध्या?
आ? कशाचं चालू आहो? सगळं बंद पडलंय, उपासमार चालू झालाय आणि काय
उपासमार चालू आहे काय?
या ठिकाणी हे बापूंचं ऑपरेशन झालेलं आहे आणि बापूंचं ऑपरेशन झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांचं लातूरला ऑपरेशन झालं होतं.
दुखणे भाणे.
त्यांची शिर दबले, शिर चॉकअप होती नस एक, तर त्याचं ऑपरेशन झाल्यानंतर आज ह्या ठिकाणी तुम्ही परिस्थिती बघू शकताय. आणि गोळी औषधाला सुद्धा पैसे नसतात एक एक वेळेला. मग त्याच्यामध्ये त्यांच्या खाण्याचे वगैरे वांदे आहेत आणि त्याच्यामधून जर सरकारने जर अशा लोकांना खरे तर पगार सुरू नाही आहे, ज्यांना पाच पाच दहा दहा एकर पंधरा वीस एकर असे बागायती आहेत, ज्यांच्या फुल सावकारक्या चालू आहेत, अशा लोकांना पगार सुरू आहे.
हो.
आणि लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये सुद्धा हेच चालू आहे. मग ह्याच्यामध्ये पात्र कोण आणि अपात्र कोण हे राज्य शासनाने याच्यावरती निर्णय घेण्याची फार काळाची गरज आहे. याच्यामध्ये अशा अशा निराधारांना जर कुठेतरी सर शासनाने मदतीचा हात आणि मदतीचा आधार जर दिला तर कुठेतरी हे परिवाराला एक अशा वयामध्ये त्यांची चाकरी चालवण्यासाठी दुसऱ्याकडे हात पसरवण्याची वेळ येणार नाही. कारण अशा कुटुंबाचा उदरनिर्वाह केवळ ह्या वयामध्ये माझ्या मते आज मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने नेहमी येता जाता बघतोय की ह्यांचा उदरनिर्वाह त्याच पगारावरती आहे आणि तिथून कुठून जर तो जर पगार जर झाला तरच त्यांचं जेवढं काही महिन्याच महिन्याकाठी जेवढं काही घरात राशन वगैरे लागतं तर ते तिथूनच त्यांची उपजीविका भागविण्यासाठी त्यांचं ते साध्य चालतं. पण सध्या ह्याच्यावरती महाराष्ट्र राज्य सरकारने कुठेतरी लक्ष देण्याची गरज आहे. गेली अनेक दिवस झाले अशा आमच्या गावामध्ये एक नाही तर बरेच लोक आहेत. स्वतः माझे आई-बाबा सुद्धा आहेत त्याच्यामध्ये, त्यांचे देखील पगार झालेले नाही आहे. असे गावात किमान तुम्हाला जर दाखवायचं जर झालं तर बरेच मंडळी अशी आहेत की घरची मुलं सांभाळ करत नाहीत आणि घरचं त्यांच्या मागे पुढे कोणीही नाही बघणार. अशा लोकांना एक श्रावणबाळ योजनेचा एक कुठेतरी लाभ भेटतो आणि अशा ठिकाणी अशा वेळेला तो लाभ पूर्णपणे स्थगित करण्यात आलेला आहे. मग नेमकं कारण काय आहे? बँकेत अनेक वेळा चकरा मारून देखील के वाय सी करून सुद्धा आधार कार्ड अपडेट करून सुद्धा त्यांच्या पगारी वेळेवर होत नाही. तर ह्याचा कुठेतरी शासनाने त्वरित ह्याच्यावरती काही ना काही तोडगा काढण्यात यावा हीच विनंती आहे आणि अशा लोकांना पुन्हा एकदा न्याय मिळू मिळावा हीच विनंती आहे. तर काकू, आता सहा महिने झालं पगार नाहीये, मग आपल्या गावातून बरेच लोकांना पगार आहे का नाही?
नाही नाही ना बऱ्याच लोकांना.
हां, कुणा कुणाला म्हणजे असं काही आपले?
हं.
शेतकरी माणसाला पैसा पगार मिळाला,
शेतकऱ्याला ह्यांना होत्यात, आम्हासारख्याला कुठे येतात?
हां
ज्याला शेती नाही, काय नाही, खायला नाही त्यांना नाही का?
जमिनीवाल्यालाच पगार झाला त्या.
हो.
हां ना.
हा.
हो.
सावकाराला पगार झाल्यात.
एक महिन्याची सुद्धा पगार नाही आली.
नाही नाही,
मग गोळ्याचं औषध सध्या आता बंदच असेल तुमचं तर. मग
सगळं बंद.
होतच नाही काय, पैसाच नाही तर आणावं कुठून?
मग आता ऑपरेशन झालं, आता ऑपरेशन झालं तर डॉक्टरनं सांगितलेलं असेल की आता ह्या गोळ्या.
हो ना, ते काय कागदपत्र सगळे जवळ आहेत गोळ्याची, पण आता काय करावं, पैसाच नाही.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी त्यांचं म्हणजे राज्य शासनाला माझी विनंती आहे, ह्या महाराष्ट्र राज्य शासनाला, की एक कुटुंब असं आहे, मी तुम्हाला त्यांचे कागदपत्र दाखवतो ऑपरेशनचे. ह्याच्यामध्ये काय असं खोटी नाटी काही असे बातमी नाही आहे, तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो मी एक. तर मित्रांनो, हे विवेकानंद हॉस्पिटल आहे, लातूर येथे त्यांचं ऑपरेशन झालं होतं, हे बघा. आणि लातूर येथे ऑपरेशन झाल्याच्या नंतर आज हे त्यांचा एम आर आय का हा हे एम आर आयचं फाईल आहे, हे बघा, जिथून त्यांची नस वगैरे चॉकअप झालेली होती त्या नसचं तुम्हाला सांगतो ऑपरेशन झालेलं आहे.
हा.
आणि आज जे काही पुरावे आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या समोर दाखवते. ते म्हणजे शिर्डीच्या जे साईबाबांचं जे हॉस्पिटल आहे तिथे सुद्धा जाऊन आले आहेत. मी त्यांना सांगितलं होतं की तिथे जाऊन या तुम्ही, तिथे फ्रीमध्ये होते. आता हे ऑपरेशन त्यांचं लातूरला झालेलं आहे, तिथे सुद्धा झालेलं नाही. तर हे पूर्ण त्यांचे डॉक्युमेंट आहेत,
हे लातूरचं लातूरचं
हे बघा. ह्या ठिकाणी हे हे
ह्या काय गोळ्याचं बघा मला.
आता हे बघा, हे हे पूर्ण मेडिसिनचं आहे त्यांचं. आणि हे पूर्ण हे हे बघा, आज अक्षरशः त्या कुटुंबावरती अशी वेळ आलेली आहे. औषध गोळ्या तर लांब, पण त्यांना खाण्याची उपासमारीची वेळ ह्या कुटुंबावरती आलेली आहे. आणि आज अशा ठिकाणी जर ह्या कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही तर कुठेतरी एक मनात वेगळंच काहीतरी कुतूहल आहे की ह्या कुटुंबाविषयी, की त्यांना कुठेतरी एक न्याय मिळाला पाहिजे. आणि काकू, तुम्ही मी बऱ्याच वेळेला पाहिलं तुम्ही केजला जाताय, विड्याच्या बँकेतही जाताय, पण काय नेमकं म्हणणं काय त्या अधिकाऱ्यांचं?
केजला गेलं बँक त्या ह्याच्यात म्हणतात तुमच्या आमच्याकडं काय नाही आता पगारीचं, सरकार देतोय तुम्हाला.
हां
इड्याला गेलं म्हणत्या तुमची पगारच आली नाही.
हां,
हो
म्हणजे जिथे जाईल तिथे तसं तसं सांगण्यात येते.
हो
मग काहीतरी कोणीतरी म्हणलं होतं की आधार कार्ड वगैरे अपडेट करा असं काही.
केलं केलंय ते सगळं केलंय, अपडेट केलंय, हो,
हां,
केवायसी केली,
केवायसी केली.
मग आता पाच सहा महिने झाले बघा चकरा मारून. आता ह्या व्यक्तीकडे जे म्हणजे आम्ही बघतोय
चकरा मारून जेर झाला आम्ही.
की ह्या व्यक्तीला मी येता जाता नेहमी बघतोय की अशा ठिकाणी कोणीही मदतीचा हात कुठून तरी येणं लांबच, पण जे हक्काची जी काही प शासनाची जी मदत आहे श्रावण बाळ योजनेच्या मार्फत तर ती मदत यांना मिळणं फार गरजेचं आहे. ह्या ठिकाणी मी अनाथांचे नाथ एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, यांना विनंती करतोय की हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत यदाकदाचित जर पोहोचलेला जर असेल तर ह्या कुटुंबाकडे आपण लक्ष देणं फार गरजेचं आहे. ह्या कुटुंबाकडेच नाही तर माझ्या गावात किमान असे पन्नास टक्के लोक आहेत जे आज ह्या अ, मदतीपासून वंचित आहेत. नेमकं कारण काय अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये जे काही कारण आहे ते स- तात्काळ येथे अधिकाऱ्यांना पाठवून चौकशी क- करण्यात यावी की हे जे अ, लाभार्थी आहेत ते लाभार्थी आणखीन वंचित का आहेत? सहा पाच ते सहा महिने झाले यांच्या पगारी नाहीत, मग नेमकं कारण काय आहे जे पगारी न होण्याचं? त्यांना हे विनंती आहे महाराष्ट्र राज्य शासनाला, जर आपल्यापर्यंत जर व्हिडिओ जर पोहोचला असेल तर प्लीज कृपया करून अ, आपण ह्या गावामध्ये एक व्हिजिट करावी आणि व्हिजिट करून जे काही लाभार्थी आहेत त्यांना तात्काळ त्यांचा त्या ला- म, योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, हेच उद्देश आहे. बापू, तुमचं पूर्ण नाव सांगा.
विठ्ठल धोंडीबा दोन खाऊ.
काकू?
जनाबाई विठ्ठल दोनघऊ.
तर हे दोन कुटुंबाची नावं आहेत. असे जर पिंपळगाव हे गावाचं नाव आहे, पिंपळगाव केस, तालुका पोस्ट विडा, जिल्हा बीड, महाराष्ट्र. ह्याच्या माध्यमातून एकच सांगतोय व्हिडिओच्या माध्यमातून की ह्या माझ्या गावामध्ये असे पन्नास टक्के लोक आहेत. मग ह्या सर्कलमध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये असे कित्येक अ, आवश्यक ज्यांना आज काळाची गरज आहे ह्या लाभार्थ्याची, ते लाभ मिळत नाही. रा महाराष्ट्र राज्य शासनाला एकच विनंती आहे की आपण लवकरात लवकर ह्या गोष्टीवरती तोडगा काढणं फार गरजेचं आहे. जे अधिकारी असतील संबंधित, जेवढे काही अधिकारी आहेत त्यांना सूचना देण्यात याव्यात आणि ज्या अ, पगारी ह्यांचे जे रखडलेले आहे ती तात्काळ पगार ह्यांना त्यांचा लाभ त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावा, हीच विनंती आहे. तर मित्रांनो, जाता आता एकच सांगतो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा महाराष्ट्र राज्याच्या अ, शासनापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला जाईल. कारण जर तुम्ही जर शेअर जर केला तर तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा असं कोणी लाभार्थी असेल, जेणेकरून हा एक व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाचे डोळे उघडू शकतोय आणि जेणेकरून अशा वंचित जे वंचित अ, राहिलेले आहेत लाभार्थी त्यांना तुमच्या एका शेअरमुळे त्यांना त्यांचा लाभ मिळू शकतोय. धन्यवाद.